कथित जोगेश्वरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी रवींद्र वायकरांना आता क्लीन चिट दिलेली आहे. रवींद्र वायकरांना पोलिसांनी क्लीन चिट दिलेली आहे. त्याचबरोबर सी समरी रिपोर्ट सुद्धा सादर झालेला आहे. त्यामुळे वायकरांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या प्रकरणी आतापर्यंत अनेक आरोप झालेले होते. जेव्हा ravindra waikar मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते त्याही वेळेला त्यांच्यावरती हा आरोप झाला होता. त्यानंतर ते आमदार झाले त्याही वेळेला आरोप होता. राज्यमंत्री झाले तेव्हा सुद्धा आरोप झालेला होता. रवींद्र वायकरांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय की बीएमसीनं दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये तुम्ही आरोपी आहात, असं नेमकं काय घडलं की तुम्हाला क्लीन चिट दिलेली होती, याविषयी काय सांगाल?
म्हणजे मी त्यावेळेला देखील सत्य बोलत होतो.
I am not very much expert about the medical equipment,
ज्या ज्या वेळेला माझ्यावरती जे जे आरोप झाले ते अत्यंत खोटे आहेत, ज्या कायद्याने झाले तेही खोटे आहेत.
but as a M S M E minister, I got opportunity.
आपण पाहतो की जोगेश्वरीतल्या कथित भूखंड घोटाळ्याप्रकरणी आता रवींद्र वायकरांना क्लीन चिट मिळालेली आहे. आपण पुन्हा एकदा रवींद्र वायकरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. रवींद्रजी, माझा प्रश्न तुम्हाला आहे की बीएमसीने दाखल केलेल्या गुन्ह्यात तुम्हाला आरोपी केलं गेलेलं होतं, आता नेमकं असं काय घडलं की तुम्हाला क्लीन चिट दिली गेलेली आहे?
सत्य बोलत होतो. ज्या ज्या वेळेला माझ्यावरती जे जे आरोप झाले ते अत्यंत खोटे आहेत, ज्या कायद्याने झाले तेही खोटे आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या अठराशे अठ्ठेचाळीस प्रमाणे एखादा कुठला जर कोणी अनधिकृत केलं का काही केलं तर त्याच्यावरती एम आर टी पी लागते, त्याच्यावरती काय फौजदारी गुन्हा दाखल होतच नाही आहे. तर मुंबई महानगरपालिकेने जे केलेलं होतं ते खोटं काम केलेलं होतं, मी त्यावेळेलाच म्हटलेलं आहे आणि म्हणून सत्य आहे. त्यावेळेला देखील मी सत्य होतो, आता देखील सत्य आहे आणि सत्यमेव जयते हेच होऊ शकतं. त्यामुळे त्यांनी जे आता जे म्हटलेलं आहे ते खूप उशिरा केलेले आहे आणि ॲफिडेव्हिट देखील फेब्रुवारी महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट केले होते, जे आम्ही लेटर दिले होते विड्रॉ करून टाकतो, त्याच वेळेला हा नलिफाईड झालेला आहे. त्यामुळे ई ओ डब्ल्यूनी आता त्याला वेळ केलेला आहे. म्हणजे मी त्यावेळेला
रवींद्रजी, तुमच्या जो आरोप लावला होता, तुमच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, तुमच्या या गुन्ह्यात तुमच्यासह आणखी किती आरोपी आहेत आणि हे नेमकं प्रकरण काय होतं?
हे होतं की मातोश्री आणि मातोश्रीच्या बाजूला असलेला दुसरा प्लॉट, तो प्रायव्हेट प्लॉट आहे, आमच्या पाच जणांच्या मिळून आम्ही त्यावेळेला घेतलेला होता आणि त्या प्लॉटवरती त्यावेळेच्या अनुषंगाने मी ॲक्टिव्हिटी क्लब काढलं होतं. त्या कायद्याने त्याला ओ सी बी सी सर्व काही होती, तर त्याचं त्याच्यामध्ये ते अमलगमेशन करून दाखवलं की मातोश्री हेच सुप्रीम आहे आणि स मातोश्रीच्या ह्याच्यावरती मी फाईव्ह स्टार वगैरे बांधतोय. त्यावेळेच्या कायद्याने जे बांधकाम होतं पंधरा टक्क्याचं ते केलं होतं आणि आत्ताच्या नवीन कायद्याने जे बांधकाम आहे की सत्तर टक्के मुंबई महानगरपालिकेला चौतीसच्या कायद्याप्रमाणे सत्तर टक्के महानगरपालिकेला दिलं तर तीस टक्क्यावरती तुम्हाला जे पा पाहिजे तर का म्हणजे त्या महानगरपालिकेच्या मान्यतेने तुम्हाला ते काम करता येतं. अशा पद्धतीने के ईस्टमध्ये दोन क्लबना किंवा दोन त्या आर जी पीच्या जागेवरती बांधकाम झालं आहे आणि त्या पद्धतीने मी प्रपोजल टाकलं होतं. जर दोन ह्यांना क्लबना त्यावेळेला परमिशन दिले तर मला त्या पद्धतीने दिलेली परमिशन आणि पुन्हा स्टॉपवर दिली ते चुकीचं आहे, हे मी त्यावेळेला सांगत होतो, आजही सांगतोय आणि कोर्टातही तेच सांगितले. त्यामुळे त्यांना त्यांची चूक कळून आलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद रवींद्रजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर आपण पाहतो आहोत की रवींद्र वायकरांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे आणि एकूणच सगळ्या भूखंड घोटाळ्याप्रकरणी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मुळातच प्रश्न या निमित्तानं असा होतोय की वायकर जे म्हणाल तोच मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी लावून धरलेला आहे. गैरसमजातनं जर एखादा अधिकारी नोटीस देत असेल, त्याच्यावरती गुन्हा दाखल होत असेल तर अशा अधिकाऱ्यावरती पहिली कारवाई व्हायला पाहिजे. कारण की वायकरांनी मुद्दा स्पष्ट केलेला आहे की दोन गोष्टी एकत्र करून त्यांच्यावरती खोटा गुन्हा दाखल केला गेला होता. मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाहीये आणि अखेरीस सत्याचा विजय झालाय, सत्यमेव जयते अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद ravindra waikar, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी केलेल्या या बातचीतीबद्दल.